म्हातारं कुठं जायले काय माहित बाई, इथं तर लागले सोयीला का? कुठे गेले ते?
हा.
हा, तुम्ही ते पिऊन पडले इथं. भाकर नाही, तुकडा नाही, नुसती दारू पिऊन घ्यायची आहे ना? हा.
काय म्हणते?
दारू पिले ना परत? तुम्हाला सांगितलं तर डॉक्टर दारू पिऊ नका म्हणून.
तोच म्हणला.
अहो, तुम्हाला डॉक्टरनं काय सांगेल? दारू जर पिले तर तुम्ही वर्ष दोन वर्षात मारशाल.
नाही, 8 दिवसात मरण म्हण, पण मला मरायचंच नाही. तू तू चांगली आहे ना ग. हा.
मी चांगले म्हणजे?
म्हणजे मला जेव लावते, वेळेवर जेवायला देते.
मग देत नाही का खायला?
हं, सगळं देते.
मी दारू कोण देतो तुम्हाला, मला ते कळत नाही.
अगं पण माझा जीव कुठं अटकेले, मला काय लाग काय करीत त्या दारूला जेवणाला?
कुठे जीव अटकेल तुमचा? हा?
आता काय सांगू तुला?
नाही नाही, म्हातारे झाले आता, वय झालं, आणि कुठे जीव अटकला तुमचा?
हा का ग? तू आता कुठं अटकला तुलाच ओळखायला पाहिजे.
मी काय ओळखू आता?
पण तू जाऊ दे चल यायला.
मी आता ते तुमचा जीव सांगा कुठे अटकला मला. उठा. घ्यायची पिऊन आणि राहायचं झोपून, आणि काय बरतळा ते काय माहिती पिल्यावर. म्हणे का जीव अटकला. अर्ध्या गौऱ्या गेला ना, आता कोणा जीव अटकला तुमचा?
ए गावरे गेले तर आपण लाकडं आणू चल.
काय?
हा, मला इथं या गुंड्यांची सुद्धा सूद नाही आणि तू म्हणती का गौऱ्या गेल्या ना.
तुम्ही म्हातारे झाले, मी अजून किती जवानी.
हं. हाय.
मा कुठे जीव अटकला आणि तुमचं कसं काय अटकला? हा.
अगं येडे, तुझं सौंदर्य काय आहे? हा हा, आणि ते पाहिल्यावर ना मला भूक सुद्धा लागत नाही ऐकायला.
म्हणून दुसऱ्याचे नाव घेता का झोपेत? मा इथे जीव अटकला आणि तिथं अटकला. हा, जायची बारी आली ना त्याची.
अरे मी कोणा नाव घेतलंय?
म्हणले नाही का तुम्ही आता माझा जीव अटकला म्हणे?
अगं तुझ्यात.
माया?
हा.
मग मी काय काशीला गेले होते का? मी तर इथंच आहे, माझ्याकडे पाहत नाही.
तुला कोणी सांगितलं का अशी करायला? मी आहे ना.
जो दिवस निघाला तो सारखाच आहे तुम्हाला, दारू प्यायची आणि झोपून राहायचं. मा काय, मी काय करायचं?
हा. हा?
कोणाच्या तोंडाकडे पाहायचं?
का बरं मा तोंडाला काय झालं हे?
तुमचं तोंड दारू पिऊन झोपत ना.
हा? हा?
तुमचं तोंड दारू पिऊन घेता आणि झोपत, मग मी काय करायचं?
हा. तो माझ्याजवळ येऊन झोपायचं.
काय आला? तुम्ही झोपेल आणि मी काय करायचं झोपून तिथं?
मग तरी अगं ते गाणं नव्हतं का, हालून पाहते बाई पण उठ, मग धक्का द्यायचा जोरात,
काय हलून पाहते बाई?
पण उठत नाही. म्हणजे मी जास्त पेल राहतो ना ग, मग तुम्हाला अशी हालते ना, मग मी उठत नाही.
हा. हा हा.
मग तुला म्हणायचं हालून पाहते बाई पण उठत नाही, जाते घरात मरते जाते, आता म्हणायचं मला झोपू दे जरा.
हा. येड झाले का काय तुम्ही आज? काही काही बोलू राहिले. ह्याला दारू जादा झाली वाटतं. तुमच्या भरोश्यावर काय खरं नाही. मला मामाच पाहावं लागेल स्वतःच. तुमच्या भरोश्यावर काढले मी आता 30-40 वर्ष, आता नाही निघत माझ्याकडून. झोपा आणि दारू प्या आणि झोपा, तुम्ही एवढंच करा आता.
करत नाही बाई, भाकरी करून ठेवले, भाजी करून ठेवले, मात्र उठाना बिन भाकर खाईना.
नाही ना.
काय करा तरी आपण?
नाही नाही.
झोपा, मी आहे राखन तुम्हाला. मग काय करणार ते? बस ते राखन, मला काही काम नाही दुसरं.
बंद केलं. बंद केलं बंद.
झोपेल वाटतं. काही ताण नाही घेत ते. आपली बायको जवळ बसेल का लांब बसेल का नाही, बायको संग आपण काय जिंदाबाद.
करू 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 मॅडम.
दारू पिऊन घे 2-3 क्वाटरा.
मॅडम. काय म्हणते?
काय आज लयच खाणं कुणी चाललं.
नाही नाही, जेव्हा येतं तेव्हा
काय सांगू तुम्हाला, मा रोजच आहे.
काही होतं का नाही?
काहीच नाही, रोज हाच आहे. एक दिवस जो दिवस निघला का तो असाच 2-3 बाटल्या पिऊन घ्यायच्या आणि झोपून राहायचं आणि म्हणायचं मा याच्यात जीव अटकला आणि त्याच्यात अटकला.
नाही नाही, त्याला भेटते ती बाई.
हा म्हणजे हा बाटली बाटली.
त्याला भेटते ती बाई याची. हा.
पण मा काय हो, मी काय करायचं, मी कोणाच्या तोंडाकडे पाहायचं बरं?
नाही, बरोबर आहे.
हा आता एक तुम्ही शेजारी चांगले आहे म्हणून बरं आहे.
नाही, मी काय तुला आवडून धरला आजपर्यंत?
नाही नाही, तुम्ही नाही, तुम्ही बरोबर रिस्पॉन्स द्या आता मला.
हा. जेव्हा म्हणले तेव्हा मग येतोच ना तुला सहकार्य करायला.
हा ते आहे, पण मग हे म्हाताऱ्याचं काय, हे धड राहीना बी जाईना बी
हं? घाल ना त्याला काहीतरी टाक ना सबको.
म्हाताऱ्याला.
हं?
पण ते जायचं सगळे नावावर आहे ना त्याच्या.
मग तुझ्याच नावावर येईल ना ते, दुसरं काय कुठं तुम्हाला फोर्सवर आहे.
पण मग मला विचारतील ना,
मला गेले अटक नाही गेले ते.
डायरेक्ट अटॅक सांगायचं.
हा.
पण मग असं अटॅक नाही सांगता यायचं मला, ते दुखत नाही ना काही.
हा.
ए कोण आणणार बाई ग?
आहे का असं कर.
ते जापत बंद होतं ना.
ए.
काय येतं जे मी झोपा.
हा.
अहो भाकर सुद्धा खात नाही, गोळ्या टायमावर घेत नाही, मास येड्याने करत.
ते बाकर बाकर नाही खाल्ली तर चालेल, पण मग तुला का पाहायला पाहिजे हा.
माझ्याकडं तर पाहतच नाही. ते माझ्याजवळ येऊन झोपा जाईन. काय म्हणलं का ना असतं काय हलवून पाहते बाई असं म्हणतो तो.
का हॅलो पाहते बाई.
हा पण उठत नाही.
हा, कोणा आलो पाहतो?
मला तर काहीच कळलं नाही त्याच्यात काय म्हणलं ते.
मला तिची वागणी तर पटत नाही, पण तू कशी तरी तू राहिली तर
अहो आधी लय चांगलं होतं ना, माझ्या लग्नाच्या टायमाला लय पैसे होते, रिटायर व्हायला होता, माय बापान दिलं गळ्यात गुतून.
म्हणजे रोंड कामाला जाऊन
हा काहीच कामाचं नाही बा.
बरं, तर तुला आता तू किती लय तर वर्ष दोन वर्ष सोबती.
वर्ष 2 वर्ष नाही, डॉक्टरने सांगितलं म्हणे हा जर असं दारू पिला ना 6 महिने गॅरंटी नाही.
ए, मला पाणी नाही दिलं का तुला?
मग आणखीन
गज ढोसून आले ना, शांत बसा.
मी काय म्हणतो, आणखीन त्याला वाढवून जातो परमान 6 महिने तर 4-3 महिने उरकून जाईल, तू मोकळी होशील.
अहो असं जर पिलं तर 1.5 महिन्यात बी नाही लागत त्याला. शिरपतराव, मी काऊन तुमच्या संग बोलते बसते, तुम्हाला भेटायला बोलते. ते म्हाताऱ्यांना रोज दारू पिऊन येतात आणि काही न करताच झोपून घेतात.
हं. आहे का?
हा.
एका दिवशी नाही महिन्यात.
काहीच नाही ना, नुसतं तोंडाकडे पाहायचं.
आणि मला तर एक दिवस लय होतो बा.
हा ना.
हा मग.
तुमचं कसं आहे, तुमची बायको चांगली आहे, तुम्ही चांगले आहे, आणि ती म्हातारा असं आहे ना आमचं.
हा. पण मला बायको का पाहत तुला का पाहत म्हणजे सोपं ठेवू का?
हा, पण तरी पाहता ना तुम्ही, लक्ष देता ना माझ्या.
तिकडे आज लावायची, तिकडे आज लावायची रोज म्हणलं मी सुद्धा थकला थकलो.
ए, तो आवाज लय लांब गेला का इकडे होती का तू?
असं करते मात्र काहीच नाही बरं का, फक्त चापलून पाहायचं आहे का गेली.
चल ना मग मध्ये.
चला जा.
मग आता कवर टाइम पडत ना मग.
मग ती असं पडेल ना. रात्री असंच आहे, फक्त आवाज द्यायचं, चापलून पाहायचं, भाकर नाही तुकडा नाही, दारूची बाटली उशालाच राहते, मी नसले तर चालेल.
नाही का? हा का?
हा.
चल तिला जाऊ.
हा.
बोंबेल दे बोलून.
आता काय ते बॉम्बला संपले, बॉम्बलं बॉम्बलाच बसा.
तर एखादा उंदीर बाजून दे ना, जाऊन मरतो खाऊ.
उंदीर मरण ते विषय राहत ना उंदीर.
मग काय? हा हा, ते बुज काय होत जरा खाऊन ये, लवकरच जाईन तू.
नाही नाही, कुठं पाप फेडून.
चाल ना आता, मला तुला माहिती ना, तुझ्या पैसे मला दम पडतो का?
तुमची बायको नाही खात घरी?
हा.
तुमची बायको मग तिकडे गेला असता ना तुमच्या घरी.
तुला काय करायचं? कुठं?
तुमच्या घरी
तिकडे पाहुणे येले घरी आज.
पाहून येले.
हा ना.
पण मग इथं म्हाताऱ्याने इथं कसं जमन?
काय नाही, त्याला काय घेऊ, 5 मिनिटात उरकून चाल. हे बस टाइमपास करीत.
बरं चला.
काही त्याला का काही एक तास लागतो का एवढा?
हा ते आहे तुम्हाला नाही.
तुला माहिती आहे ना, मी 5 मिनिटात आवरून घेतो सगळं.
हा हा, तुम्हाला नाही लागत टाईम.
झालं.
हा. बाई मा ना तुमच्या जवळ जीव गुतत हो, मा कुठंच जीव नाही गुतत.
अरे मा का तुझ्या पैसे का थोडा जुगत होतोय का?
मी या म्हाताऱ्याजवळ काहून राहते, तुम्ही शेजारी म्हणून.
यायली पाणी का देत नाही मला.
सोड ना आता, कवर माझं गाडचा मुका किती, सोड ना.
एकच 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 ना.
हा पण मग काय आता रोज रोज मुके घेऊन काही वेगळं आहे का? तोच आहे ना.
नाही नाही, म्हातारीची घेऊ घेऊ वैताग आला आता.
बाथरूमला गेली.
हा, म्हातारी मुकेच घेतली, त्याचं त्याला काय होतंय?
मग दुसरं काय, मग तेवढंच आहे, तेवढंच आहे.
हा.
तुम्ही किती बाबर, किती भारी आहे, किती चांगले आहे.
हा ना, पर्यंत काही नाही.
मग
तू मला तू हीच कोड पडत नाही.
काय
फक्त सारखे मुके घेत राहा, सारखे मुके घेत. आता काय, आता आपण का बारीक पोर आहे का?
ये बाबा.
बारीक पोर मग येतं मोठं मोठं मुके.
तुम्ही ना शिरपतराव, तुम्ही ना मला लय आवडतो, मी तुम्हाला कधीच नाही सोडणार.
नाही आवडत आहे ना.
हा, मग तुम्हाला मी आवडत नाही का?
मग. हा, मला आवडत नाही, सोपं आहे एवढं.
का दुसरं कोणी पाहिलं?
अगं पाणी नाही त्याला, बाहेर गेली का ना?
नाही, असं नाही चालणार बरं का,
की मळ्यात गेली वाटतं का बाथरूमला गेली काय?
असं चालणार नाही याच्यानंतर. हा,
मला पाणी नाही. ए, इकडं बघ.
काय झालं? काय झालं?
हा?
काय झालं?
लय कोण कोण आहे का तो तो यायला.
कुठं काय मीच आहे तिथं? काय कपडे ठेवले, कपडे कपडे, अहो तिथं कपडे ठेवले, दिसतं का तुम्हाला?
हा डवळा दिसतोय काहीतरी.
तुमचे कपडे वाळू घात.
आलं का?
हा, तुमचे ते पांढरे शर्ट धुतले आणि ते वाळू घातले तिथे मी.
नाही, मला मी माझं ना पाणी पिलं आता.
काय मी देते ना पाणी, बाहेर आणून देते मी.
नको.
चला उठा, तुम्हाला सुधराना काही.
नको. हा, सुधरत नाही आज तुझं.
उठा ना.
उठव ना मग.
काय बाई, एवढं आलं ती.
तू ये ना मा पकड सत्व घ्या लागली आणि हा, मला पाणी प्यायचं सांग.
अहो, तिकडे कुठे चालले? मी देते ना पाणी, चालत ते पाय.
नको, तू आता पाणी नाही पिणार मी आज.
काऊन?
हम्म.
अहो मी तर लाडकी बायको आहे ना तुमची.
तो आज लय गरम होऊन राहिला. हा.
आणि मग?
अगं मग लाडकी तवा होती, आता नाही.
अहो, मी अजून आहे, चला मी पाणी आणून देते तुम्हाला तिथं.
करून आणलं उतरायला, मला मारायला आणलं का तू?
काय?
लिंबू.
काय लिंबार मारशाल का तुम्ही?
अगं एखादा बघताना पाहिलं ना.
काय आहे तिकडं?
थांब.
काहीच नाही तिथं.
इकडे आहे का लिंबू? ते पाणी कुठे?
कुठे लिंबू आहे? हंडा तुम्हाला दिसा का? थांबा, तुम्हाला काही कळणार, मी देते.
हा.
मी देते पाणी.
त्याच्यातलं नको मला बोल, मी बाहेर, मला बाहेर नेऊन घालतो.
बुवा हो.
हं.
जरा पाणी घ्या.
पाणी माय घे, चाल मला पाणी घ्या.
हे घ्या ना.
ए अरे मांजर पाहिजे यायला.
मांजर?
हं? हं?
हा मांजर, मांजर, शुप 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 शुप.
कोण कोण होत का?
अहो मांजर होती ते.
होय, मांजर नाही.
मांजर होती, तुम्ही पाणी प्या.
नाही.
आपल्या ते मोठं वाक्या नाही का आपण पाळेल, त्याला दूध देता तुम्ही रोज.
अं, हा, मला पाहू दे नाही तर काय मग कोण होतं सांग.
हे गेलं बा. बरं झालं तुम्हाला पंजाने मारलं त्यांना. अहो बोक्या होता ना.
पंजा नको मला, आजा नको, पंजा नको, मला छक्का पाहिजे होता पण तिच्या आईला तो.
चला.
कोण कोण होत मला सांग.
अहो बोक्या होता.
नाही.
हा.
तर मला दारू पिऊ थोडी.
पाणी पिऊन राहिले तरी दारू दारूच करू राहिले तुम्ही. चला, काय सुधराना मुद्रा, तुम्हाला झोपी घालते मी. हे म्हातारं मारायचं नाही एका दिवशी असं दारू पिऊन पिऊन.
आणि तुला कुकुला आला मग?
हा.
काय घाल?
पडा इथं. माय माय कुकाची लई चिंता आहे तुम्हाला.
हा,
तुम्ही गेले ना तर बुक्का लावून बसन मी.
म्हणजे ते म्हणत आहे का?
माय मनात नाही, पण तुम्ही आहे का काही कामाचे माया?
आयला मी जर मेलो ना तुला एकही दिवस झोपून देणार नाही.
हा, पाय वर घ्या, राहा झोपून.
तुला एक दिवस झोप येऊ नाही देणार तुला मी.
हा लोक मेल्यावर लागत तुम्ही जिथे परीच लागशाल मला.
हा तुझ्या अगं तुझ्या स्वप्नात येईल मी, रात्रंदिवस तुला उठेल मी.
तेच चालू आहे अजून बी छेडूच राहिलं ना मला.
हा हा, कुठे गेली शांती?
शांत. चल. ते शिरपतराव पळाला मांजर म्हणून म्हणून काय ना, पण तो बरोबर लय हुशार आहे, तो बरोबर म्हाताऱ्याच्या पाय खालून निघून गेला. नाही तर म्हाताऱ्यानं आज पाहिलाच असतं, त्याला टोले होते आणि मला पण टोले होते. आज वाचले ग बाई कशी तरी. हा करीत नाही आणि दुसऱ्याला काही करू देत नाही असं झालं.